नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला नऊ ते दहा किलो मटणाचा एकदम गावरान पद्धतीने काळा रस्सा कसा बनवायचा, चाळीस ते पन्नास लोक जेवतील एवढा रस्सा मी बनवलेला आहे. तो एकदम सोप्या पद्धतीत मी दाखवणार आहे. चला तर झटपट सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. एवढे चाळीस पन्नास लोक जेवतील एवढ्यासाठी मी इथं मसाला तयार केलेला आहे. ते इथे मी साधारणतः एक किलो कांदे चुलीत भाजून घेतलेले आहे, अर्धा किलो खोबरं, पावशेर लसूण, आतपाव आलं आणि पुदिना कोथिंबीर घेतलेली आहे. तर सर्व मस्त भाजून घेतलेलं होतं आणि त्याला आलं लसूण बाजूला दळलेले आहे, त्याची मस्त पेस्ट करून घेतलेली आहे. सर्व मसाला दळून झालेला आहे. तिथं भाजी करण्यासाठी इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, तर त्याला बूड घेणार आहे. म्हणजे मग आपल्याला ही भाजी चुलीवर करायची आहे. चुलीवर केल्यामुळे स्वाद पण छान येतो आणि जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे चुलीवर करणार आहे. आणि बुडाला थोडी माती जास्त लावायची, म्हणजे डागत वगैरे नाही. तर बुड आपलं घेऊन झालेलं आहे, मसाला दळलेला आहे. तो आता इथे घरातल्या चुलीवर आधी परतून घेणार आहे, भाजी नंतर टाकणार आहे. चुलीवर भाकरी करायची आहे, त्यामुळे मी इथे आधी मसाला परतून घेत आहे. तर साधारणतः अर्धा लिटर तेल मी कढईत टाकलेलं आहे, कारण भाजीमध्ये आपल्याला तेल तिकडे जास्त घालायचे शिजताना. इथे फक्त मसाला परतून घेणार आहे. तर आलं लसूण जे वाटण आहे ते सर्वात प्रथम आधी घातलेलं आहे मी. साधारणतः पावशेर आलं आणि आत सॉरी आतपाव आलं आणि पावशेर लसूण मी यामध्ये घातलेला आहे. आलं लसूण छान परतलं की त्यामध्ये हा कांदा, खोबरं, पुदिना, कोथिंबीरचं वाटण घातलेलं आहे आणि यात कढीपत्ता पण मी घातलेला आहे चार पाच तुरमी. कढीपत्त्याने पण मटणच्या भाजीला छान स्वाद येतो. तेलामध्ये माझ्याकडून तेजपान विसरलं, तुम्ही असेल तर नऊ दहा तेजपान घातले तरी चालेल. तर इथे मस्त आता हा मसाला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता इथे मी आपले घरातले मसाले काढलेले आहेत. साधारणतः दोनशे ते अडीचशे ग्रॅम गरम मसाला घेतलेला आहे, एक वाटीभर लाल मिरची पावडर, छोटी वाटी हळद पावडर आणि इथे मी एक कोथिंबीर त्रिशूल मसाला आमच्याकडे भेटतो गावाकडे तो घेतलेला आहे, एक छोटी पुडी आणि हा मटण मसाला एक पुडी. बस एवढेच मसाले घालणार आहे, जास्त वगैरे घालणार नाही. तुम्हाला जर थोडं कमी तिखट आवडत असेल तर थोडी मिरची पावडर कमी घातली तरी चालेल, पण मटणाचा रस्सा म्हटला का थोडा झणझणीत छान लागतो. तर आपण जे वाटण केलेलं होतं त्या वाटणामध्ये हा मसाला घातलेला आहे आणि छान आता हे पण परतून घ्यायचं आहे. जर आपलं मसाला जर आपल्याला कोरडा वाटत असेल तर थोडंसं यातमध्ये गरम पाणी घालून पाणी टाकून मसाला परतायचा, छान परतला जातो. तर बघा इथे मी साधारणतः एक तांब्याभर पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालून मसाला परतला की छान मसाला बी परतला जातो, कारण एवढ्या मसाल्याला तेल टाकायचं म्हटलं का शिजताना पण तेल जातं आणि मसाल्यात पण मग तेलाचं प्रमाण जास्त होतं, म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त मसाला परतून झालेला आहे. आता इथे मटण शिजवण्यासाठी मी इथं पातळ उभे कांदे कापून घेत आहे आणि टोमॅटो एक किलो कांदा कापायचा आहे असा कच्चा आणि एक किलो टमाटे घेतलेले आहे. त्यासाठी इथे पावशेर धना पावडर, थोडीशी हळद आणि पावशेर मीठ घेतलेलं आहे जाडं. तोपर्यंत इथं चुलीवर मसाला भाजून झाल्यानंतर भाकरीला पण सुरुवात झालेली आहे.
कारण भाकरी पण भरपूर प्रमाणात करावं लागतात, त्यामुळे भाकरीला आधी सुरुवात केलेली आहे. आता इथे चुलीवर बाहेर मी ही भाजी बनवत आहे. तर इथे बाहेर चूल मांडून त्यामध्ये टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये मी दीड लिटर तेल घातलेलं आहे. साधारणतः सर्व भाजीला दीड पावणे दोन किंवा दोन लिटर तेल भरपूर होतं. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेला आहे टोमॅटो. कांदा टोमॅटो थोडंसं चांगलं परतून घ्यायचं. त्यामध्ये मी आता धना पावडर, मीठ आणि हळद पावडर फक्त एवढंच घालणार आहे. आमच्याकडे ह्या खलासण्यामध्येच ही भाजी शिजवली जाते. प्रत्येक गावानुसार किंवा प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. आमच्याकडे फक्त हळद पावडर, मीठ आणि धन्या पाव धना पावडर जास्त घालतात आधी सुरुवातीला शिजताना, त्यामध्ये शिजवून घेतात. हे तेलामध्ये मी ही धना पावडर आधी परतून घेते. परतल्यानंतर इथे मी नऊ ते दहा किलो मटण आहे. आता हे यामध्ये परतून घ्यायचं चांगलं. जेवढं चांगलं परतून घ्याल तेवढी भाजी छान होते. तर आमच्याकडे ह्या भाजीमध्ये
पाणी टाकत नाही.
तेलामध्येच ही भाजी शिजवली जाते आधी. तर बघा कांदा टोमॅटो टाकलेलं होतं, मिठामुळे मस्त पाणी सुटलेलं आहे. आता झाकण ठेवून ठेवून आपल्याला हे मस्त अर्धा पाऊण तास शिजवून घ्यायचं आहे. मी हे पातेल्यामध्ये शिजवणार आहे. मटण असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. तर बघा शिजून झालेला आहे आणि आपण आधीच मसाला परतून ठेवलेला होता, तो आता यामध्ये घालायचा आणि थोडंसं एक पाच मिनटं पुन्हा मिक्स करून द्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर इथे मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं, थंड पाणी ओतायचं नाही, त्यामुळे भाजीची चव पण जाते आणि तवंग पण छान येत नाही. तर तुम्हाला जेवढी भाजी घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार पाणी टाकायचं. तर इथे मी इसूर पण केलेला आहे. तर तांदूळ, हरभरा डाळ आणि बाजरीचं वाटण केलेलं होतं भाजून, तर ते जसं तुम्हाला घट्ट पातळ हवे आहे त्यानुसार टाकायचं आहे. मी थोडंसं अर्धं ठेवलेलं होतं, अर्धं गरम पाण्यामध्ये मिक्स करून यामध्ये टाकलेलं आहे. बघा भाजी आपली तयार झालेली आहे. पातेलभर मस्त असा तवंग आलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी झणझणीत आपली गावरान मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. आता याला एकदम मस्त अशी दणदणीत उकळी घ्यायची. आता यामध्ये टाकूया वरून अर्धी आपण कोथिंबीर दळताना पण घातलेली होती, तर बाकीची यामध्ये घालायची आहे. तर बघा मस्त असा आपलं वाढण्यासाठी मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी झणझणीत आणि एकदम तरीदार आपली भाजी तयार झालेली आहे. कडे वडिलोपार्जित ही परंपरा आहे, दरवर्षी करतात, तसे आम्ही पुढे दरवर्षी चालू ठेवतोय आणि दरवर्षी करतो ही या जत्रा. तर चला मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघा इथे आता मी ताट बनवते. कांदा ठेवलेला आहे, लिंबू आणि बाजरीची भाकर मस्त झालेली आहे. आणि आता यामध्ये आपण भाजी वाढूया. तर तुम्हाला डिटेल याचं संपूर्ण माप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तुम्हाला जर नाही समजलं तर. तुम्हाला जर कोणाला बनवायचं असेल तर थोडासा यानुसार अंदाज येईल. आणि मस्त अशी आपली झणझणीत भाजी तयार झालेली आहे. मस्त बाजरीची भाकर यामध्ये मोडून एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. एकदम अप्रतिम चव आलेली आहे. आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.